नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1000 ते 3400, सरासरी 2000 रुपये. अकोला 1800 ते 2600, सरासरी 2200 रुपये. छत्रपती संभाजीनगर 1000 ते 2700, सरासरी 1850 रुपये. चंद्रपूर गंजवड 1700 ते 2500, सरासरी 2000 रुपये. मुंबई 1400 ते 3200, सरासरी 2300 रुपये. सातारा 1000 ते 3200, सरासरी 2100 रुपये. सोलापूर 300 ते 3800, सरासरी 2000 रुपये. बारामती 1000 ते 3000, सरासरी 2400 रुपये. येवला 700 ते 3001, सरासरी 2500 रुपये. लासलगाव निफाड 1200 ते 3040, सरासरी 2825 रुपये. नागपूर 1200 ते 2600, सरासरी 2250 रुपये. चांदवड 1508 ते 3051, सरासरी 2620 रुपये. मनमाड 500 ते 2603, सरासरी 2300 रुपये. देवळा 1100 ते 2850, सरासरी 2650 रुपये. पिंपळगाव बसवंत 800 ते 3100, सरासरी 2600 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.